ॲडव्होकेट शरदांना लोमटे साहेब, आपण योगेश्वरी विश्वस्त मंडळाचे सचिव आहात. योगेश्वरी देवीचा मार्गशीर्ष महोत्सव 19 तारखेपासून चालू आहे. हजारो महिला या ठिकाणी योगेश्वरी देवीच्या मंदिर व्यवस्था मंदिर मंदिर परिसरात बसतात, स्वागत करतात, भक्ती आराधना करतात. काय काय नियोजन आहे मार्गशीर्ष महोत्सवाचं?
देवस्थानचा सचिव म्हणून मी सर्व देवी भक्तांना सूचित करू इच्छितो की यावर्षी मार्गशीर्ष उत्सव 19 डिसेंबर 2023ला सुरू होत आहे आणि 26ला त्याची सांगता होणार आहे. या उत्सवामध्ये प्रामुख्यानं महिला आराध म्हणून परिसरामध्ये, देवीच्या परिसरामध्ये बसतात. जवळपास 10 ते 12 हजार महिला बसतात. या सर्व महिलांची राहण्याची, दोन वेळेला त्यांना प्रसाद देण्याची, गरम पाणी, थंड पाणी आणि वॉशरूम्स म्हणजे स्वच्छतागृह ही पूर्ण व्यवस्था आम्ही केलेली आहे.
किती तारखेला बसणार आहेत महिला मंडळी?
महिला मंडळी तशी 19 तारखेपासून बसणारे काही असतात. 2 दिवस, 3 दिवस, 5 दिवस असा बसणारा त्यांचा क्रायटेरिया आहे. साधारणपणे एकादशीनंतर, एकादशीच्या दिवसापासून जास्त बसतात.
किती दिवसाचा हा बसण्याचा कार्यक्रम आहे महिलांचा?
हा उत्सव सुरू झाल्यापासून उत्सव संपेपर्यंत.
किती तारखेपासून सुरू होणार आहे?
19 तारखेला उत्सव सुरू व्हायला लागला आणि 19 तारखेला सकाळी 10 वाजता वर्णी दिली जाईल. तहसीलदार साहेब अंबाजोगाई जे देवस्थानचे अध्यक्ष आहेत यांच्या हस्ते वर्णी दिली जाईल. वर्णी देण्याचा कार्यक्रम होईल. त्या दिवसापासून उत्सवाची सुरुवात होती आणि पौर्णिमेला, पौर्णिमा 26 डिसेंबरला आलेली आहे यावर्षी, पौर्णिमेला त्याची सांगता होम हवन होऊन होते पूर्णाहुतीनंतर आणि रात्री सायंकाळी 6 वाजता पालखी, देवीची पालखी काढली जाते, जी गावामध्ये भ्रमण करते पूर्ण शहरामध्ये आणि शेवटी मंदिरामध्ये येते. उत्सवादरम्यान 19 तारखेपासूनच, सुरुवातीच्या दिवसापासूनच दुपारी 1 वाजल्यापासून भजन, कीर्तन, प्रवचन, वाघ्यामुरळी असे कार्यक्रम दररोजच्या दररोज सकाळी दुपारी 1 वाजल्यापासून संपेपर्यंतच्या वेळेपर्यंत साजरे केले जातात.